नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आज आपण एक उन्हाळा स्पेशल रेसिपी बघतोय आणि ते म्हणजे साबुदाणा आणि बटाट्याचे पापड. ते तर उपासाला तर चालतातच, पण एरवीसुद्धा आपण ते तळून खाऊ शकतो. अतिशय मस्त आणि भरपूर फुलणारे हे पापड असतात आणि इतके ते बटाटा आणि याचं साबुदाण्याचं कॉम्बिनेशन असल्यामुळे इतके ते सुंदर लागतात, खूपच छान लागतात. आता साबुदाण्याचे पापड करण्यासाठी आपल्याला आधी लागणारे साबुदाणा, तर तो साबुदाणा मी हा अर्धा किलो आत्ता घेतलेला आहे आणि बाकीचं प्रमाण मी बटाट्याचं वगैरे तुम्हाला नंतर सांगते. आणि आता मग आपण हा आता भाजून घेऊया आणि कसा भाजायचा, कितपत भाजायचा हे मी तुम्हाला आता दाखवते. याला पाण्याचा हात वगैरे मी काही लावून घेतलेला नाही आहे, हा असा कोरडाच भाजायचा. आणि तो भाजायला आला की असा फुट फुट असा आवाज येतो, त्याच्यावरून आपल्याला कळतं की हा आता भाजला म्हणून. फुलाला लागतो तो, आणि तो फुलताना असा आवाज येतो, त्याच्यावरून आपल्याला कळतं. आणि जेवढा आपण साबुदाणा छान भाजणार तेवढे आपले पापड हलके आणि छान होणार. आपल्याला मीडियम गॅसवरच हा भाजून घ्यायचा आहे, कारण फास्ट गॅस जर ठेवला तर एक तर खाली लागायची पण भीती आणि तो आतपर्यंत चांगला भाजला पण नाही जाणार. हा बघा, आता थोडा तडतड आवाज यायला लागला आहे आणि म्हणजे आता हो होत आलाय. आता हा साबुदाणा आपला भाजून झालाय. साधारण किती 5 ते 7 मिनिटं साधारण लागतात मीडियम गॅसवर. आणि असा तडतडायला लागला की गॅस आपण बंद करायचा आणि आता हा थंड पूर्ण करून घ्यायचा आणि नंतर आपल्याला तो मिक्सरमध्ये दळून घ्यायचा आहे. आणि दळताना सुद्धा एकदम बारीक पीठ दळायचं, म्हणजे पापड चांगले होतात. कारण जर कणकण राहिला साबुदाणा तर ते आपण पापड जेव्हा लाटतो ना तेव्हा ते असे कण कण असे बाजूला उडतात मग, आणि पीठ आपल्याला पुरवठ्याला पण येत नाही, म्हणून पीठ अगदी बारीक दळून घ्यायचं. साबुदाणा जो आपण भाजला होता त्याचं हे मी आता पीठ करून घेतलं आहे. आणि आपल्याला पापड लाटताना लाटीला लावण्यासाठी म्हणजे पापड लाटताना सुद्धा आपल्याला त्याला पीठ लावावं लागणार आहे, कारण आपल्याला पिठावर लाटायचे. म्हणून मी आधी यातलं वाटीभर पीठ काढून ठेवते आणि मग आपण बटाट्यात यातलं पीठ मिक्स करूया. हे बघा, हे पापडाला आपल्याला लावण्यासाठी मी हे पीठ वाटीभर आधी काढून ठेवलं आहे आणि आता आपण बटाटे किसून घ्यायचे, सोलून किसून घेऊया.
आपण अर्धा किलो साबुदाणा घेतला आहे तर आपल्याला अर्धा किलोच बटाटे उकडवून घ्यायचे आहेत. आणि हे बटाटे मी सेपरेट अर्धा किलो आणले आणि हे सगळे बटाटे आता मी उकडवून घेतलेत. आणि आता हे आपल्याला सालं काढून किसून घ्यायचे आहेत आधी, कारण त्याच्यात गुठळी राहू नये, कारण हाताने कुचकरले तर गुठळी राहील आणि पापड लाटताना आपल्याला त्रास होईल, म्हणून किसून घ्यायचे. अशा प्रकारे हे बटाटे असे किसून घ्यायचे, म्हणजे मग त्याच्यात एकही गुठळी आणि राहता कामा नाही आहे, कारण पापड लाटताना आपल्याला नाही तर त्रास होणार. हे बघा, अशा पद्धतीने मी हे सगळे बटाटे आता किसून घेते. हे बटाटे आता किसून झाले. आता ह्या बटाट्यावरच मी तिखट, मीठ आणि हे जिऱ्याची पावडर घालून घेते आणि हे थोडंसं साधारण कालवून मग आपण पीठ लागेल तसं घालूया. आता हे मी तिखट घालते. हे मी 4 चमचे तिखट, मीडियम चमचा, आपला नेहमीचा पोहे खायचा चमचा, हे 4, कारण अर्धा किलो आपले साबुदाणा आहेत आणि अर्धा किलो बटाटा आहे, म्हणजे टोटल आपलं हे 1 किलो होतं आणि त्याच्यामुळे मी हे 4 चमचे तिखट घेतलेलं आहे. आणि मीठ मात्र मी एकच चमचा घेतला आहे, कारण बटाट्याला पण मीठ हे जास्त हे होत नाही आणि या पिठालाही नाही, त्यामुळे मीठ मी हा एकच चमचा घेतला आहे. आणि त्यातून तुम्हाला वाटलं तर हे अर्धवट असं कालवून झालं की मग थोडीशी चव घ्यावी आणि मग तुम्हाला मीठ जर कमी वाटलं तर तुम्ही घालू शकता, पण जास्त झालं तर काढू शकत नाही. आणि ही 1 चमचा जिरं पावडर असं मी घालते आणि आता हे थोडंसं मी या बटाट्यामध्ये मिक्स करून घेते. असं बटाट्यामध्ये आधी हे तिखट मीठ आणि जिरं पावडर घालून घेतली की पीठ घातल्यानंतर आपल्याला तितकासा मग त्रास होत नाही, कारण हे ऑलरेडी बटाट्याला पूर्ण हे लागून जातं. आता हे मिक्स करून झाल्यावर आता मी हे थोडं थोडं पीठ साबुदाण्याचं यामध्ये घालून असं कालवून घेणार आहे. आता इतपत हा गोळा आपला झाला आहे आणि आता आपल्याला थोडा त्याला ताकाचा हात लावायचा आहे, कारण ताकाच्या हाताने काय होतं, तो गोळा मिळून पण येईल आणि छान मुलायम होईल डांगर आपलं. आणि म्हणून ताक थोडं, आणि ताकामुळे काय होतं, पापड आणखीन चविष्ट होतात.
ताक जरी आपण घातलं असलं तरी अगदी खूप घालायचं नाही, थोडंसं असं चुळक्या चुळक्याने घालायचं, कारण साबुदाणा आहे ना तो ताक घातल्यावर अजून अजून फुगत जातो आणि त्यामुळे ओलाव्याची त्याला आवश्यकता आहे थोडी. पण पाण्याऐवजी ताक वापरायचं म्हणजे पापड चांगले चविष्ट होतात. हे बघा, आता हे असा गोळा आपला तयार झालाय. आणि मी तुम्हाला म्हटलं होतं की चवीसाठी थोडं ताक लावा, तर मी साधारण वाटीभर ताक घेतलं होतं, तर हे ताक एवढं त्यातलं उरलं आहे हे बघा. आणि इतपत असा मी गोळा करून घेतला आहे. बघा, आता हा आपल्याला कुटून घ्यायचा आहे. कुटल्यावर हा अजून थोडा नरम होईल. आणि हे ताक उरलंय म्हणजे काय, हे मी खरं उरवलं आहे, कारण आपल्याला पापड पिठावर लाटायचे आहेत आणि मी हे वाटीभरच पीठ काढलं आहे, तर थोडं जरी उरलं तरी आपल्याला अजून ते हवं आहे, म्हणून मग ते एवढं पीठ आता त्यातलं उरलं. जे वर लावण्यासाठी साधारण आपण हे 1.5 वाटी पीठ वगळलं आहे. आता तुपाच्या हाताने हे मळून घेणार मी. तूप मी याच्यासाठी घेतलं आहे की हे उपवासाचे पापड आहेत की नाही, म्हणून मी तूप घेतलं आहे. हे तूप काय आपल्याला फार लावायचं नाही आहे आणि गोळा जरा नीट मिळून यावा म्हणून आपण हे तूप लावतोय. आणि नंतर आपल्याला हा कुटून घ्यायचाच आहे, कारण वर्षभर हे पापड आपल्याला टिकवायचे आहेत, त्याच्यामुळे तूप जास्त लावायचं नाही. आता हे पापडाचं पीठ आपण या खलबत्त्यामध्ये कुटून घ्यायचं आहे, कारण कुटून घेतलं की ते छान नरम होईल आणि मग लाट्या आपल्याला चांगल्या करता येतील. बघ, हा गोळा मी आता याच्यात घालते आणि कुटून घेणार आहे. कुटल्यामुळे तो छान नरम होईल. आणि खलबत्त्यात हा गोळा घालायच्या आधी सुद्धा मी खलबत्त्याला सुद्धा तूप लावून घेतलाय, म्हणजे तो गोळा खलबत्त्याला चिकटणार नाही. असं गोळा कुटल्यामुळे तो गोळा अगदी मुलायम होतो आणि लाट्यासुद्धा करायला आपल्याला बरं पडतं आणि पापडसुद्धा छान होतात. ह्याला थोडी मेहनत पडते, पण एकदा हे वर्षातून तर एकदाच तर आपल्याला पापड करायचे असतात आणि तसे जर मेहनत थोडी घेऊन केले तर घरचं स्वच्छ आपल्या समोर केलेले पापड आपण वर्षभर खाऊ शकतो.
हल्लीच्या धकाधकीच्या जीवनात ते थोडं आहे मुश्किलच, पण समजा एखाद्या रविवारी वेळात वेळ काढून, आणि हे काय आपण साबुदाणा वगैरे आत्ता तुम्ही बघितलं आपण मिक्सरमध्येच दळला, आणि तशी कृती पण काय फार कठीण नाही आहे. तर 100-150 जरी पापड आपण केले तरी आपण बरेच दिवस ते वर्षभर खाऊ शकतो. हल्ली आपण हे सगळं विकत आणून खातो, ही जरी गोष्ट खरी असली तरी हे काय, ही कृती म्हणजे काय, ही रेसिपी अशी जुन्या पारंपरिक पदार्थांची मागे पडत चालली आहे खूप. आणि जर आता ही तुम्हाला मी व्हिडिओ टाकल्यामुळे तुम्हाला तर कळणारच आहे, पण निदान कमसे कम तुम्ही जरी नाही केले तरी तुम्हाला रेसिपी तर माहिती होईल, म्हणून हा व्हिडिओ मी आज बनवते. निदान रेसिपी तर लोकांपर्यंत पोचेल. हा बघा, हा आपण गोळा कुटला की नाही, त्यामुळे छान मऊ मुलायम झालाय. आता आपण ह्याच्या लाट्या करून घेऊया. हे थोडंसं आधी घेऊन अशी त्याची पोलपाटावर आपण लोळी करून घेऊया, अशी करून घ्यायची बघा. आणि आपल्याला पाहिजे त्या, म्हणजे आपल्याला जसा पापड करायचा असेल तशा ह्या लाट्या करायच्या, त्याप्रमाणे पापड होतो. असं करून घ्यायचं. आता मऊ झाल्यामुळे छान लाटीसुद्धा आपल्याला पटकन अशी करता येते गोल. हे बघा, या पापडाच्या लाट्या करून घेतले. आता पापड कसा लाटायचा ते मी तुम्हाला दाखवते. हे पीठ घेतलं आहे मी लावायला, हे बघा. आणि ही लाटी ह्या पिठामध्ये अशी हे करायची आणि लाटायचं, कारण आपल्याला तो पिठावरच लाटायचा आहे. हा पापड काय साबुदाण्याचा पापड परत परत मागे खेचला जातो, त्यामुळे रेटून लाटावा लागतो, परत परत तो मागे येतो लाटल्यावर, म्हणून असा रेटून लाटावा लागतो. आणि त्याच्यात बटाटा पण आहे की नाही, त्यामुळे पीठ बऱ्यापैकी लावायला लागतं, तरच तो वाढतो चांगला. पीठ लावून लावूनच तो लाटायचा, जेवढा आपल्याला शक्यतो पातळ करता येईल तेवढा करायचा. हे बघा, तर पापड होतो.
आता अशाच प्रकारे हे सगळे पापड मी लाटून घेते. हे आता पापड लाटून झाले की मग उन्हात चांगले वाळवून घेणार आहे, कारण चांगले जर पापड उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये वाळले तरच ते पापड चांगले वर्षभर टिकतात. कारण ते जर चांगले वाळले नाहीत तर एक तर ते वर्षभर टिकणारही नाहीत आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण तळल्यावर ते जास्त फुलणार पण नाहीत, आणि म्हणून ते चांगले आपल्याला वाळवून घ्यायचे उन्हामध्ये. हे बघा, लाट्या आपण आधी करून घेतल्या होत्या की नाही, म्हणून हे सगळे सारख्या साईजचे पापड झाले बघा. आणि लाट्या करताना पण एक साईजचे सगळ्या करायच्या, म्हणजे लहान पापड असो नाही तर मोठा असो, सगळे सारखे दिसतात. आपण जे हे परवा साबुदाणा आणि बटाट्याचे पापड केले ते आता मी 2 दिवस उन्हामध्ये चांगले वाळवून घेतले आणि हे पापड उन्हामध्येच वाळवायचे, कारण ते आपण वर्षभर त्याला टिकवणार आहोत, त्यामुळे ते टिकले पाहिजेत चांगले आणि म्हणून उन्हामध्येच चांगले वाळवावे. आणि आता हे पापड मी तुम्हाला तळून दाखवते. मी जे तुम्हाला साबुदाणा आणि बटाट्याचं प्रमाण सांगितलं होतं त्या प्रमाणामध्ये हे पापड मी केलेत, तर हे पापड 100 पापड आपले झाले. आणि ही साईज मी केली आहे कारण आपल्याला ठेवण्याच्या दृष्टीने पण डब्यांतून बरे पडतात आणि दुसरी गोष्ट म्हणजे तळताना बेताच्या तेलामध्ये आपण हे तळू शकतो, आपल्याला भरपूर तेल घालावं लागत नाही. पापड तळण्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलं होतं, ते आता तापलं आहे. आता आपण पापड टाकूया. तळून काढावा म्हणजे तेल पापडाबरोबर जास्त येत नाही. हे बघा किती सुंदर फुलतात, छान फुलतात एकदम. बघा टाकल्याबरोबर अगदी फुलून छान वर येतोय. हा बघा आपण हे पापड तळले आता, आणि मग आता तुम्हाला असा तोडून दाखवते. हे बघा किती छान होतात पापड, मस्त होतात एकदम.
हे बघा, हे पापड एकदम मस्त झालेत की नाही कुरकुरीत. मी तुम्हाला तोडून पण दाखवला. आणि साबुदाणा आणि बटाटा आहे त्याच्यामुळे हे आपण एरवी तर खाऊ शकतोच, पण उपासाला सुद्धा आपण हे पापड खाऊ शकतो. कशी वाटली ही पापडाची रेसिपी? जर आवडली असेल तर शेअर आणि लाईक नक्की करा. आपण एकदा पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.